News18 Lokmat आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मिलिंद भागवत आणि इथून पुढचा अर्धा तास सर्व महत्त्वाच्या batmya आपण पाहणार आहोत. सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar हे 2 दिवसांच्या दुष्काळी भागाच्या दौऱ्यावर आहेत. ओला दुष्काळ आणि याच संदर्भात येत्या 10 दिवसात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेऊ आणि महाराष्ट्राला केंद्र सरकारनं मोठी मदत करावी असं म्हटलेलं आहे sharad pawar यांनी. राज्याच्या अनेक भागात अतिवृष्टी झाली. वेगवेगळ्या कारणामुळे पाण्यानं शेतकऱ्याचं उभं पीक आडवं झालं आणि या अतिवृष्टीच्या संकटात खंबीरपणे उभे राहू, शेतकऱ्यांना सर्वतोपरी मदत करू, पण यावेळेला केंद्रानं सुद्धा मोठी मदत केली पाहिजे आणि यासाठी येत्या 10 दिवसात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेणार असल्याचंही sharad pawar यांनी म्हटलंय. आज सकाळी हेलिकॉप्टरनं रवाना झाल्यानंतर sharad pawar यांनी लोहारा तालुक्यातल्या उस्मानाबाद जिल्ह्यातल्या लोहारा तालुक्यातल्या सास्तूर या गावामध्ये शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या.
ते सडून गेलं आणि जिथं ढीग करून ठेवलेले ते पाण्यामध्ये सापडल्यामुळं ते संकटात सापडले आणि शेतकऱ्याचं चहूबाजून नुकसान झालं. दुसरं, ऊस अनेक ठिकाणी आडवे झालेले दिसतात आणि आत्ताच चौकशी केल्याच्या नंतर लगेचच्या लगेच कारखाने हे सुरू करण्याची इच्छा असली तरी यांना त्या कारणानं अडचणी असल्यामुळं त्या ऊसाची लगेच विल्हेवाट लावता येईल अशी स्थिती आत्ता दिसत नाही. तिसरी महत्त्वाची गोष्ट ती माझ्या मते एखादं पीक गेलं, मग ते तुरीचं असो, सोयाबीनचं असो, ऊसाचं असो, त्या वर्षाचं नुकसान आहे. एका वर्षाचं नुकसान ते आहे. त्यांनी भरून काढणं शेतकऱ्याच्या दृष्टीनं सोपं नाही आहे, पण त्याहीपेक्षा जास्त नुकसान मला ठिकठिकाणी बघायला मिळते की शिवारातली मातीच वाहून गेली आणि जिथं माती वाहून गेली त्या ठिकाणी हे नुकसान काही एका दिवसाचं नुकसान नाही, पुन्हा एकदा ती जमीन दुरुस्त करण्याच्यासाठी काही वर्ष लागतात.
सिद्धार्थ गोदाम आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत, ते स्वतः sharad pawar यांच्या दौऱ्यात आहेत. सिद्धार्थ, कोणकोणत्या गावाची पाहणी केली आणि आता तर शरद पवारांनी म्हटलं की केंद्रानं मदत केलीच पाहिजे.
सिद्धार्थ गोदाम आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले जात आहेत. सिद्धार्थ, कोणकोणत्या गावाचा दौरा केला sharad pawar यांनी आतापर्यंत, कोणकोणत्या भागातल्या नुकसानीची पाहणी केली, काय जाणून घेतलं sharad pawar यांनी आतापर्यंतच्या दौऱ्यात शेतकऱ्यांकडून? सिद्धार्थ गोदाम यांच्याशी आपला संपर्क होऊ शकत नाहीये, पण उस्मानाबाद जिल्ह्यापासून sharad pawar यांनी आपला हा दुष्काळी दौरा सुरू केलेला आहे आणि आपल्या दौऱ्यात 2 दिवसांचा एकूण sharad pawar यांचा दौरा आहे. आज sharad pawar यांनी दौरा सुरू केला. उद्याचा आणि परवाचा दिवस राज्यात विविध नेत्यांच्या दौऱ्याचा असणार आहे आणि या दौऱ्याच्या पहिल्याच दिवशी sharad pawar यांनी पत्रकारांशी बोलताना, शेतकऱ्यांशी संवाद साधताना असं म्हटलंय की शेतकऱ्याचं जे नुकसान झालंय ते अतिशय प्रचंड आहे आणि आता केंद्रानं मदत केली पाहिजे. केंद्र सरकारनं अतिशय भरीव मदत करण्याची गरज आहे आणि राज्यातल्या खासदारांचं शिष्टमंडळ घेऊन आपण लवकरच पंतप्रधानांना भेटू असं sharad pawar यांनी या दौऱ्यादरम्यान म्हटलं आहे. वळूयात पुढच्या एका बातमीकडे. गेल्या वर्षीची एक भर पावसातली सभा चांगलीच गाजली होती आणि या सभेनंतर महाराष्ट्राच्या सत्ताकारणात अनेक महत्त्वपूर्ण बदल झाले. आजपर्यंत कायमच हिंदुत्वाची कास घेतलेल्या शिवसेनेनं यू-टर्न घेऊन आपली भूमिका बदलली, राज्यातली सत्तेची समीकरणं बदलून गेली. ज्या राष्ट्रवादी काँग्रेसला शेवटच्या टप्प्यात यश मिळणार नाही असं वाटत होतं त्या राष्ट्रवादी काँग्रेसला sharad pawar यांनी भर पावसात घेतलेल्या या सभेनं लोकांची मोठी सहानुभूती मिळाली आणि या सभेला एक वर्ष पूर्ण झालंय.
sharad pawar जी भी जानते हैं पार्टी उनके हाथ से निकलती जा रही है.
आमचे पैलवान तेल लावून तयार आहेत, शड्डू ठोकले आहेत, पण समोर पैलवानच दिसत नाही.
अगर sharad pawar जी आप सुन रहे हैं तो कल जरा प्रेस कॉन्फ्रेंस कर कर हिसाब दीजिए, आपने महाराष्ट्र को क्या दिया?
sharad pawar जी की राजनीति का एरा समाप्त.
उपस्थित बंधू भगिनींनो, rashtrawadi congress पक्षाच्या स्वागताच्यासाठी साक्षात वरुण राजाने सुद्धा आपल्याला आज आशीर्वाद दिले. निवडणूक ही महत्वाची आहे. देशाचे प्रधानमंत्री या ठिकाणी येऊन गेले. एका बाजूने राज्याचे मुख्यमंत्री सांगतात की आम्हाला काही निवडणुकीमध्ये काही दिसतच नाही. ते म्हणतात की या निवडणुकीला दुसऱ्या बाजूने कोणी पैलवान दिसत नाही.
आणि सोनार मला मी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचा जय हिंद, जय महाराष्ट्र.
sharad pawar यांच्या या गाजलेल्या सभेला 1 वर्ष पूर्ण झालं. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीचे प्रवक्ते हेमंत टकले यांनी sharad pawar यांचं कौतुक केलंय. डोंगर कधीच म्हातारा होत नाही असं त्यांनी नमूद केलंय.
80व्या पावसाळ्यात आकाशाकडे हात पसरून हा मागतो आहे समृद्धी बळीराजासाठी, आणि खरंच त्याच्या प्रार्थनेला नैतिकतेचं बळ प्राप्त झालेलं आहे. अशीच आव्हाने स्वीकारत हा ऋषी मार्गस्थ होणार आहे. होय, कारण डोंगर कधीच म्हातारे होत नाहीत.
तिकडे राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांच्याबद्दल केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी जे विधान केलं त्यामुळे आम्ही समाधानी आहोत, आमच्या लेखी हा वाद आता संपला असं स्पष्टपणे म्हटलंय शिवसेनेचे प्रवक्ते आणि खासदार संजय राऊत यांनी. देशभरातील राज्यपालांना यातून संदेश गेला असेल असंही संजय राऊत यांनी नमूद केलं. तसंच सुशांत सिंह राजपूत प्रकरणावर शहा यांच्या प्रतिक्रियेबद्दल राऊत यांनी काहीशी सावध मतं नोंदवली आहेत. ते त्यांचं मत आहे, पण सीबीआय तपास सुरू होऊन सुद्धा आता 2 महिने झाले. मुंबई पोलीस ज्या निष्कर्षापर्यंत पोहोचले होते सीबीआयला काहीही वेगळं अजून सापडलेलं नाही असंही संजय राऊत यांनी नमूद केलं. ते न्यूज 18 लोकमतशी बोलत होते. यासोबतच बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊयात. सर्व प्रकारच्या ताज्या अपडेटसाठी news18lokmat.com या आमच्या वेबसाईटला लॉग ऑन करा. फेसबुक आणि ट्विटरवर आम्हाला फॉलो करा.